नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पोंढीचापाडा ते पेंढरशेत रस्त्याची दुर्दशा, शासनाने लक्ष द्यावे अशी ग्रामस्थांची मागणी. जव्हारपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेले पेंढरशेत या गावात जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खडी पसरली आहे व खड्डे पडले आहेत. ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील रस्ता होत नाही. ग्रामस्थांनी चौकशी केली असता हे काम मंजूर होऊन एक वर्ष झाले, परंतु काम चालू होत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का, असा सवाल ग्रामस्थांना पडला आहे. तरी यावर्षी गरोदर महिलेला खराब रस्त्यामुळे डोली बांधून खांद्यावर मेन रस्त्यापर्यंत न्यावे लागले होते. येणारे जाणारे अक्षरशः जीव मुठीत घेऊन वाहन चालवत असतात. जर रस्ता झाला नाही तर आंदोलन करू असा लेखी निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार यांना दिले आहे. यावेळी तेथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
पोंढीचापाडा या ग- गावात आहेत आणि तेथील ग्रामस्थांची जी रस्त्याविषयी समस्या आहे त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. अ, दादा, तुम्ही पेंढरशेतचे ग्रामस्थ आहेत. अ, इथं तुम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु तो रस्ता एकदम खराब झालेला आहे. त्याविषयी काय तुमचं म्हणणं आहे?
सर, आमचा रस्ता हा एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तरपासून जसा मातीकरण झाला तसा अ, डांबरीकरण झालेलेच नाही. बरेचसे वर्षापासून हा तसाच आहे. म आता सध्या तरी मंजूर होऊनसुद्धा डांबरीकरण होत नाही. आमची हालत फार आहे. जवळजवळ हे पेंढरशेत गावातील जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस घराची वस्ती आहे. आता उन्हाळी तर काहीतरी, पण पावसाळी एवढी हालत होते काय, अ, पायी जायलासुद्धा आम्हाला पोंढीच्या पाडीपर्यंत फार अडचण येते. काही पेशंट असला तर पेशंटची फार अ, अडचण येते. तर हा रस्ता हे वर्षी मंजूर होऊनसुद्धा झालेला नाही आहे. तर हा रस्ता मंजूर होऊनसुद्धा झालेला आहे, पण जर रस्ता झाला नाही तर आम्ही आंदोलन करू.
नक्कीच आपण अ, आ- आपल्या इथले पेंढरशेतचे आशा कार्यकर्ते आहेत, त्यांचे जाणून घेऊ. अ, तुम्ही इथं जे डिलिव्हरी महिला असतात वगैरे त्यांना नेऊन घेऊन जाण्यासाठी कसा तुम्हाला म्हणजे त्रास कसा होतो त्यांच्यासाठी?
त्यांना डोली बांधून न्यायला लागतं, नंतर मग गाडी येतच नाही इकडं, चिखल होत होतं. मग कोणीच्या पाड्याला जायला लागतं पायी पायी डोली बांधून.
म्हणजे प्रत्येक पेशंटला जाण्या येण्यासाठी त्रास होतोच आहे.
त्रास होतो, त्रास होतो आम्हाला.
हम्म.
नक्कीच आपण बघू शकतो पेंढरशेत गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांचे जे पेशंट आहेत किंवा सरकारी कर्मचारी असतील किंवा शाळेत जाण्यास येण्यासाठी मुलांना जाण्यासाठी अ, मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत आणि हा रस्ता मंजूर असूनही त्यांचं म्हणणं आहे की अ, एक वर्ष झालं आहे, दीड वर्ष झालं आहे, मंजूर असूनही हो होत नाही रस्ता.
अडचणी.
तर नक्कीच पी डब्ल्यू डी कार्यालयासमोर ते आंदोलन करणार आहेत. तर हा लवकरात लवकर हा रस्ता चालू व्हावा अशी मी विनंती करतो. India news twenty eight coordinator Faizan खानच्या जोडीला अ, गणेश दळवी यांची रिपोर्ट.